विमान रणगाडे पळवून नुसतं डिझेल जाळतायत, हे पहलगामचा बदला घेणार नाहीत, मनोज जरांगेंचा हल्ला. छत्रपती संभाजीनगर. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला हे सरकार घेणार नाही. सध्या फक्त विमानं आणि रणगाडे पळताना दिसत आहेत. सरकार फक्त विमानाचे डिझेल नासवत आहे, अशी खरमारी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. सरकारने जनतेच्या जीवाशी खेळता कामा नये, पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलं आहे. ते सोमवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अटल बिहारी वाजपेयी यांनी एकदाच प्रयोग केला होता, सगळा देश हादरून गेला होता. त्यांना सगळे भीत होते, यांना कोणीही भीत नाही. फक्त तिकडे पाण्याची आणीबाणी सुरू झाली म्हणून सांगतात. तिकडे तर पाणी सन्नाट वाहत आहे. हे नुसते विमानाचे, रणगाड्यांचे, ट्रकमध्ये फौजी लोक बसवलेले पळालेले दाखवत आहेत. पहिले व्हिडिओ आहेत की आत्ताचे, याचा काही मेळ लागत नाही आहे. नुसतं युद्धजन्य परिस्थिती दाखवत आहेत. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तीच परिस्थिती असते, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटत आहे. मोदी सरकार हे अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखा दरारा निर्माण करताना दिसत नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. सरकार पाकिस्तानवर बॉम्ब टाकत नाही, बॉम्ब गोडाऊनमध्ये नुसते साठवून ठेवलेले आहेत. हे ट्रक खपाखप ट्रकमधून नेऊन पाकिस्तानवर टाकायला पाहिजेत, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
झालंय त्या दिवशीच आम्ही निषेध केला आहे. घडले ते वाईट घडले, यांना मारूनच टाकायला पाहिजे. पण आता बोलूनसुद्धा उपयोग नाही, ते मारीतच नाहीत, फक्त टीव्हीवर दिसते ती म्हणून पळालेली रणगाडी पळायला असं वाटतं सुरू झालं, म्हणजे इतकं भयान दृश्य दिसतं टीव्हीवर बघितलं वाटतं सुरू झालं का का किंवा युद्ध, आणि काहीच नाही, हे काहीच करू शकत नाहीत. आपले जीव गेले आपल्या बांधवांचे, असेच गेले, हे बदला नाही घेणार त्याचा. बघा तुम्ही खरंच नाही घेणार हे, ते नुसते विमानं पळी तिकून तिकडं तिकून इकडं, पाणी थांबिलं आमकं केलं, पाणी थांबायला तळत नाही, थांबिता कुठं, नुसतं तळच नाही, खाली नाही वर नाही, बांधारा नाही, शेततळं नाही, काहीच नाही, गोटे गाटे सुद्धा टाकले नाहीत नदीला आडी, पाणी थांबन कसं? आणि नुसते सांगत आहेत तिकडं आणीबाणी सुरू झाली पाण्याची, आणि पाणी तर सनाट वाहत आहे, आणीबाणी कुठून सुरू झाली? तुम्ही बांधल्यावर तरी ते बंद होईल, पण ते बांधलंच नाही, बंद होईल कुठून ते? काय ते ते असं म्हणजे जीवाशी नाही खेळलं पाहिजे, जनतेच्या जीवाशी नाही खेळला पाहिजे, बदलाच घेतला पाहिजे. ते घेते नाही घेते ना आता त्यांच्या हातात आता काय आहे, ते नुसतेच घेतोच म्हणते, ते म्हणा पळत. आधी आम्ही टाईट झालतो, सगळा देश मोदी साहेबाच्या सोबत आहे आणि आजही म्हणतो सगळा सोबत आहे तुमच्या, तुम्ही हानीतच नाहीत त्यांना, आणि काय नुसतं आम्ही तर काय बॉम्ब लावू इकडून हाना हाना म्हणून, तुम्ही नुसते मजा बघितल्यासारखं इमानं पळीत इकडून तिकडे तिकडून नुसते डिझेल नसते देत ते इमानाचं कामाधामाचं
पण मग ते नरेंद्र मोदी सरकारवरती ह्या बाबतीत तुमचा विश्वास राहिलेला नाही का?
वाटत होतं. कारण काय होतं, अटलजी बिहारी साहेब होते त्यावेळेस त्यांनी एकच प्रयोग केला होता, तर सगळा देश हादरून गेला, पुरा देश हादरून गेला. हां, त्यांना असे टर भ्यायचे, तसं यांना भेटत नाही.
हम्म,
तर हे नुसते ते विमानाचे, त्या रणगाड्याचे, त्या ट्रकात फौजी लोक बसलेले नुसते पळालेले दाखवतात.
हम्म,
मग पहिले व्हिडिओ आहेत का आत्ताचे आहेत का काय मेळ लागाना, आणि ते फक्त पळालेले दिसताना इकडून असं वाटतं झाली कुटाकुटी सुरुवात.
हम्म.
काय नाही, बॉम्ब नाही टाकेत काय, नुसते गोडाऊन भरून ठेवले तर धान्य साचवून ठेवले म्हणे. ते खपा खपा ट्रकात भरून नेऊन टाकायला पाहिजे, तिकडं मारून टाकायला पाहिजे सगळे. ते नाही करत, ते नुसते माझ्या बघतात. आपल्याला वाटतं इकडे युद्ध सुरू झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती, आपल्याला लगेच इकडं वाटतं अरे झालं दिसतंय सुरू. दुसऱ्या दिवशी तीच असती, तिसऱ्या दिवशी तीच असती. युद्धदृश्य परिस्थिती नेमकी 3 दिवस, कारण तेच चालू आहे, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं. त्यामुळे नुसते फसवतात, लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप पडायचं. मला नाही वाटत अटलजी साहेबांच्या सारखं दरारा निर्माण हे करायला म्हणून. त्यांचा दरारा दराराच होता.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.